Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात माजी मंत्री तथा विद्यमान आमदार प्रकाश आवाडे रिंगणात. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार तथा माजी मंत्री प्रकाश आवाडे हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास सज्ज झाले आहेत. आमदार प्रकाश आवाडे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात उतरण्याची घोषणा पत्रकार परिषद केली आहे. ताराराणी पक्षाच्या वतीने स्वतः आमदार प्रकाश आवाडे हे निवडणूक लढवणार आहेत. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी आपली उमेदवारी असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघात पंचरंगी लढत होणार आहे. तसेच इथे जातीचे कार्ड चालणार नाही, तर कोण विकास करतो हे कार्ड चालणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.